नमस्कार. Ranggandh Kalasakt Nyas Chalisgaon यांच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी शाम वडाळकर, बडोद्याहून. मंगेश मधुकर यांचं संडे डिश या मालिकेतली एक कथा फुलपुडा याचं मी आज अभिवाचन करतोय. फुलपुडा. रविवारी संध्याकाळी घरात फायनल पाहत असताना अचानक सौनी विचारलं, बाहेर कुठं जायचं नाही आहे ना? नाही, घरातच आहे. का गं? मग माझ्याबरोबर चला, किरकोळ खरेदी करायची आहे. तसंही भारताची बॅटिंग बघून इंटरेस्ट कमी झाला होता. सौंच्या विनंती वजा आदेश मानून गुमान बाहेर पडलो. आधी भाजी, नंतर किराणा सामान घ्यायचं आहे आणि फुलपुडा घ्यायची आठवण करा बरं का. Yes madam. चला, डोळे वट्टारत सौ म्हणाल्या. किराणा दुकानात गर्दी असल्याने बाहेरच थांबलो. थोड्या वेळाने पैसे देण्यासाठी आत गेलो तेव्हा सौ दुकानदाराशी बोलत होती आणि तो वजनात जास्त असलेली साखर थोडी थोडी कमी करण्यात गुंतलेला. शेटजी, थोडी जास्त झाली तर काही बिघडणार नाही. बरोबर आहे, पण हिशेबात चोख पाहिजे. तुमच्याकडून मोजून पैसे घेणार तेव्हा माल बी तेवढाच दिला पाहिजे ना. नेहमीचं गिऱ्हाईक आहे, थोडं कमी जास्त झालेलं चालतं. शेटजी हसले, पण हात थांबवला नाही. बरोबर वजन करूनच साखर दिली. पक्का धंदेवाला, घरच्यांनासुद्धा फुकट चहा पाडणार नाही. जाऊ दे, त्याचं त्याच्यापाशी, आपल्याला काय करायचं आहे. सौ, फुलपुडा घ्यायचा आहे. बरं झालं आठवण केली. चौकात गेलो तर दोन ठिकाणी थोड्या अंतराने फुलं विकायला होती. एका ठिकाणी तिशीतलं जोडपं तर दुसरीकडे डोक्यावर पदर, काळा गॉगल लावलेला वयस्कर काकू. तरुण जोडप्याकडे जास्त फुलं, हार, गजरे होते. काकूंच्या समोर मात्र 5 प्लॅस्टिक पिशव्यांमध्ये फुलं ठेवलेली. सौ दोन्ही दुकानांच्या मधोमध जाऊन उभी राहिली. फुलं घ्यायचीत ना? हो. मग इथं का थांबलीस? थोडं कन्फ्युजन आहे. आता फुलं घ्यायची त्यात कसलं कन्फ्युजन? फुलं कोणाकडून घ्यावीत? कोणाकडूनही घे, त्यात काय? दोन्हीकडे छान फुलं आहे हो. सौ, त्या काकूंकडनं घे. मनातलं बोललात. काही वेळेला मनातलं बरोबर ओळखता तुम्ही. काही वेळेला नाही की प्रत्येक वेळेला. बास, उगीच जास्त एक्साईट होऊन जाऊ नका. जा, फुलं घे. सौ काकूंकडे गेली. एक फुलपडा द्या. कितीचा? 20चा. पुडा बांधताना काकूंनी प्रत्येक पिशवीतून मुठभर फुलं घेतली. किमतीच्या मानाने फुलं जास्त होती. मी आणि सौनं एकमेकांकडे पाहिलं. काकू, 20 रुपयांचाच फुलपडा पाहिजे. माहिती आहे. मग एवढी फुलं घ्या हो, तेवढीच माझ्याकडून देवाची सेवा. प्रसन्न हसत काकू म्हणाल्या. खूप जास्त देतायत हो तुम्ही. असू द्यावं. काकूंच्या प्रेमळ बोलण्यानं क्षणात माणुसकीचं नातं जोडलं गेलं. डोळ्याचं ऑपरेशन कधी झालं? सौनी आस्थेने विचारलं.
8 दिवस झाले. अहो, घरी आराम करायचा. असं कसं चालेल? पोटाची खळगी भरावी लागते ना. अरे, मी अशी ही म्हातारी, पोरं मोठी झाली, सुना आल्यात, पण आज बी म्या कुणावर अवलंबून नाही. माझ्या पैशानं फुलं आणून विकते, पैसे मिळवते, म्हणून घरात अजूनही मान हाय बरं का. या वयाचे काम करता कौतुक वाटतं. अहो, त्यात माझा स्वार्थ आहेच की. म्हणजे? इथं फुलं इकायला बसते, त्यात जीव रमतो. वेगवेगळी लोकं भेटतात, विचारपूस करतात, ते बरं वाटतं. घरी नुसतं बसून डोकं कामातून जातं. माझ्याशी कोणाला बी बोलायला वेळ नाही. काही विचारलं तर भस्कन ओरडतात. त्यापरीस इथं बसलेलं बरं. काकू, एक विचारू? काय विचारणार ते माहिती आहे. जास्त फुलं का देता? बरोबर. ताई, आता पत्तूर लई पुढे दिले, पण हे विचारणारी तूच पहिली. इतर दुकानदार असं करत नाही. माल देताना हात आखडता घेतात, वर परवडत नाही असं ऐकवतात. ते बी खरं आहे. कमी फुलं दिली तर पैसे जास्त मिळतील की. जास्त दिल्याने डबल फायदा होतो. माझ्याकडून फुलपुडा घेतलेलं गिऱ्हाईक पुन्हा पुन्हा येतं. जास्त फुलं मिळाल्यावर लोकाला जो आनंद होतो ना, ते पाहून लई बरं वाटतं बघ. पण यात तुमचं नुकसान होतं ना. हां, आता पैसे कमी मिळतात, पण माल संपतो. फुलं ताजी आहेत तो पत्तर मागणी. एकदा का शिळी झाली की मग फेकूनच द्यायची. माणसाचं जगणंसुद्धा फुलासारखंच. उपयोग आहे तोवर मान, नाहीतर म्हातारपणी पैसा उपयोगाला पडतो. सौ. अरे, तो किती बी कमवला तरी कमीच. पैसा हा पाणीपुरीसारखा असतो, कधीच मन भरत नाही. आणि गरजेपेक्षा जास्त मिळाली की जगण्याला फाटे फुटतायत. वा, कसलं भारी बोललात. दोन दुकानदारांचे टोकाचे अनुभव. परिस्थिती भिन्न. एक माल देताना हात आखडणारा पक्का व्यवहारी, तर दुसरी सढळ हातानं फुलपुडा देणारी. दोघेही आपापल्या जागी बरोबर. पहिल्या ठिकाणी पैशांची गुंतवणूक तर दुसऱ्या ठिकाणी भावनेची. निघतो आता, भेट होत राहीलच. आम्ही फुलपुडा घेऊन निघाल्यावर गुलाबाचं टपोरं फूल देत काकू म्हणाल्या, माणसानं घेताना आवर घालावा, पण देताना हात कायम सैल सोडावा. खूप मोठी गोष्ट काकूंनी अगदी सहज सांगितली. धन्यवाद.